नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी काल एक व्हिडिओ अपलोड केलेलो होतो की उत्पादन शुल्क दारूबंदी पोलीस भरती. तर मित्रांनो, भरपूर उमेदवार विचारले होते की मैदान चाचणी कशी असणार आहे, अजून लेखी परीक्षा कशी असणार आहे, वयोमर्यादा काय, तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ हा एंडपर्यंत बघा, व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. तर सर्वात प्रथम शैक्षणिक पात्रता, तर मित्रांनो दहावीच्या बेसवर ही भरती होणार आहे. मित्रांनो, तुम्ही दहावी पास असाल तरी भरती तुम्ही देऊ शकता. तर या पदाचं नाव आहे मित्रांनो जवान, जवान या पदाचं नाव आहे आणि तुम्हाला पगार असणार आहे एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे. म्हणजे तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला त्रेसष्ट हजारपर्यंत, तुम्ही रिटायर होईपर्यंत त्रेसष्ट हजार पगार तुम्हाला मिळणार आहे. स्टार्टिंगला तुम्हाला एकोणीस हजार नऊशे. आणि जी दहावीच्या बेसवर आहे मित्रांनो, आता काही उमेदवार म्हणतात की मी आठवी पास आहे, नववी पास आहे, तर चालणार नाही. कमीत कमी दहावी पास असायला पाहिजे आणि तुम्हाला मराठी भाषेचं नॉलेज असायला पाहिजे. तर पुढे मित्रांनो, आता लेखी परीक्षा कुठल्या कुठल्या टॉपिकवर असणार आहे, तर सर्वात अगोदर तुमची लेखी परीक्षा होणार आहे. तरी दोन हजार अठराच्या जी आरनुसार मित्रांनो, सध्याचं जी आर अजून प्रसिद्ध झालेलं नाही, तर एकूण एकशे वीस मार्कापैकी तुमची लेखी परीक्षा होणार आहे. आता मित्रांनो, मी तुम्हाला क्लिअर करतो की लेखी परीक्षा आणि मैदान चाचणी टोटल दोन्ही मिळून दोनशे मार्कांची असणार आहे, बरोबर. या दोनशेपैकी एकशे वीस मार्कांची तुमची लेखी परीक्षा होणार आहे आणि ऐंशी मार्कांची तुमची मैदान चाचणी होणार आहे. अशा टोटल दोनशे मार्कांची परीक्षा होणार आहे. आता लेखी परीक्षेमध्ये कुठल्या कुठल्या टॉपिकवर प्रश्न विचारले जातात, तर मराठीमध्ये तुम्हाला तीस प्रश्न आणि तीस तीस प्रश्न असणार आहे, तीस मार्क असणार आहे. इंग्रजीमध्ये तीस प्रश्न तीस मार्क, सामान्य ज्ञान तीस प्रश्न तीस मार्क, बौद्धिक चाचणी तीस प्रश्न तीस मार्क, असे टोटल एकशे वीस प्रश्न असणार आहे आणि एकशे वीस मार्क असणार आहे. प्रत्येक प्रश्नाला एक मार्क आहे, मायनस वगैरे इकडं काही नाही मित्रांनो. एकशे वीस मार्कांची तुमची अगोदर लेखी परीक्षा होणार, नंतर कट ऑफ लागणार, नंतर तुमची मैदान चाचणी होणार. आता हाईट अँड चेस्ट विशेष म्हणजे पुरुष आणि महिला दोघं जणी भरती देऊ शकतो मित्रांनो, आणि महिला उमेदवार पण म्हणतात की आम्ही देऊ शकतो, तुम्ही पण देऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर पुरुष उमेदवारांची हाईट एकशे पासष्ट सेंटीमीटर पाहिजे, एक सेंटीमीटर कमी असेल तरी पण चालणार नाही. महिलांचा एकशे साठ सेंटीमीटर असायला पाहिजे. आणि पुरुष उमेदवारांसाठी छाती सेम पोलीस भरतीसारखं एकोणऐंशी सेंटीमीटर नॉर्मल आणि फुगून पाच सेंटीमीटर पाहिजे, फिमेलसाठी काही लागू नाही आहे. आणि वजन, मेलसाठी वजन लागू नाही तर फिमेलसाठी वजन लागू आहे पन्नास किलो असायला पाहिजे, कमीत कमी पन्नास किलो असायला पाहिजे फिमेल, मेलसाठी काही नाही. ही होती शारीरिक चाचणी. आता सर्वात महत्त्वाचा मैदान चाचणी. मैदान चाचणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, पुरुष उमेदवारांसाठी दीड किलोमीटर आहे, सोळाशे मीटर नाही तर दीड किलोमीटर, सोळाशेला एक शंभर मीटर कमी आहे. तर प्रत्येक इव्हेंटला सोळा मार्क आहेत, तर पुरुष उमेदवारांसाठी पाच इव्हेंट आहेत आणि महिला उमेदवारांसाठी चार इव्हेंट आहेत. तर पुरुष उमेदवारांचे इव्हेंट तुम्ही बघू शकता. सर्वात महत्त्वाचा इव्हेंट आहे दीड किलोमीटर. दीड किलोमीटरसाठी सोळा मार्क आहेत मित्रांनो, बरोबर. नंतर ना शंभर मीटर धावणे सोळा मार्क आहेत, गोळाफेक सोळा मार्क आहे, लांब उडी सोळा मार्क आहे, फुलअप्स सोळा मार्क आहे. ज्याप्रमाणे पोलीस भरतीला अगोदर होतं दोन हजार चौदाच्या अगोदर, त्याचप्रमाणे इव्हेंट आहेत. महिला उमेदवारांचे इव्हेंट बघू शकतो मित्रांनो तुम्ही. तर एक किलोमीटर धावणे वीस मार्क आहेत, शंभर मीटर धावणे वीस मार्क आहे, गोळाफेक वीस मार्क आहे आणि लांब उडी वीस मार्क आहे. तर यांना फुलअप्स नसतो. टोटल ऐंशी मार्क आहेत. तर मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलेलं की दोनशे पैकी एकशे वीस मार्क लेखी परीक्षा, ऐंशी मार्क मैदान चाचणी आहे. हा जो जी आर आहे ना मित्रांनो दोन हजार अठराचा जी आर आहे. तर नंतर ना याचं काय चेंजेस झालेले नाही. आता बघूया नवीन जी आरमध्ये काय, तो अगोदर जी आर येणार, नंतर ना तुमची जाहिरात येणार. तर सर्व प्रोसेस येत्याही पाच महिन्यामध्ये होणार आहे मित्रांनो. आता वयोमर्यादा म्हणजे मित्रांनो सूट भरपूर आहे, पण नवीन जी आरमध्ये काय ते आपण बघूया. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काय काय सांगितलेलं की पात्रता दहावी पास असायला पाहिजे, एकूण दोनशे मार्कांची लेखी परीक्षा होणार आहे, त्यामध्ये एकशे वीस मार्कांची लेखी परीक्षा, ऐंशी मार्कांची मैदान चाचणी, त्यामध्ये एकशे वीस मार्क कुठले कुठले म्हणजे कुठल्या कुठल्या टॉपिकवर प्रश्न येणार ते पण सांगितलेले आहे. ऐंशी मार्कांची मैदान चाचणी कुठले कुठले इव्हेंट आहेत ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हा जो जी आर आहे ना मित्रांनो दोन हजार अठरानुसार आहे. नवीन जी आर अजून प्रसिद्ध झालेलं नाही आहे. येत्या पाच महिन्यामध्ये नवीन जी आर पण येणार आहे, जाहिरात पण येणार आहे, सर्व काय अपडेट येणारच आहे मित्रांनो. आता काही उमेदवारांचे अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे की अजून जागा वाढू शकतात का? तर जागा वाढण्याचे काही चिन्ह दिसून येत नाहीत. तर जागा तर चांगल्या प्रमाणात मित्रांनो सहाशे सदुसष्ट तर चांगल्या प्रमाणे जागा आहेत. तर याची जाहिरात लवकर प्रसिद्ध व्हावं, भरपूर उमेदवारांना याचा फायदा होणार आहे मित्रांनो. जसा अपडेट येईल तसा अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे मित्रांनो. तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पोलीस भरतीतलं लहानातलं लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे.